कोलाड येथे सेलेरियो कारला भीषण अपघात, दोन जण जागीच ठार तर एक जण गंभीर जखमी. मुंबई गोवा हायवेवरील कोलाड हद्दीतील कोकण रेल्वे पुलाखाली खांब बाजूकडून रोहा येथे जाण्यासाठी मुंबई गोवा हायवे रोडने कोलाड येथील कोकण रेल्वे पुलाखालून उजव्या बाजूला ग. द. तटकरे हायस्कूलकडे जाण्यासाठी रस्ता ओलांडताना सेलेरियो गाडी क्रमांक MH 47 W 1765 या गाडीला गोवा बाजूकडून भरधाव वेगात आलेल्या ट्रेलर क्रमांक MH 43 BX 9519 यावरील चालक याने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून सेलेरियो गाडीला जोरदार धडक दिल्यामुळे या अपघातात दोन जण जागीच ठार झाले तर एक गंभीर जखमी झाला आहे. सविस्तर वृत्त असे की ड्युटीवरून येत असणाऱ्या वाहतूक पोलीस हवालदार हनुमंत मुंडे यांनी दिलेल्या माहितीनुसार रात्री 11:10 वाजताच्या सुमारास मुंबई गोवा हायवेवरील कोलाड कोकण रेल्वे पुलाखालून कोलाड हायस्कूलकडे रस्ता ओलांडून जाणाऱ्या सेलेरियो कारला गोवा बाजूकडून भरधाव येणाऱ्या ट्रेलर चालक यांनी जोरदार धडक दिल्याने हा अपघात झाला. या अपघातात योगेश सुधाकर गुरव राहणार वैभवनगर वरसे, तालुका रोहा, परेश नामदेव खांडेकर राहणार राम मंदिर जवळ मराठाआळी अष्टमी रोहा यांचा जागीच मृत्यू झाला असून योगेश मनोहर पाटील राहणार वरसे हा गंभीर जखमी झाला आहे. यावेळी ट्रेलर चालक शेरसिंग ओमप्रकाश यादव राहणार चरणदीप घाट मलकापूर संबळ उत्तर प्रदेश याला कोलाड पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याच्यावर गुन्हा नोंदविण्यात आला असून यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी रोहा शैलेश काळे, सह पोलीस निरीक्षक NM Mohite Kolad, Kolad police Thane यांनी घटनास्थळी भेट दिली असून यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस सहाय्यक इन्स्पेक्टर NL Chaudhari, police हवालदार NY Gaikwad अधिक तपास करीत आहेत. महाराष्ट्र वेदभूमीसाठी नंदकुमार कळमकर, कोलाड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.